बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
गावातील तरुणांना उद्योजक बनण्याची सुवर्णसंधी मिळावी या हेतूने त्यांना व्यवसायासाठी संस्था कर्ज वाटप करत आहे. याचा फायदा घेत तरुणांनी व्यवसायात वृद्धी करत स्वावलंबी बनावे असे प्रतिपादन नाटळ सहकारी सेवा सोसायटी अध्यक्ष NB Sawant यांनी नाटळ ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या सर्वसाधारण सभेत केले. कणकवली तालुक्यातील नाटळ सहकारी सेवा सोसायटीची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात बुधवारी ग्रामपंचायतच्या सभागृहात संपन्न झाली. यावेळी प्रगतशील शेतकरी तसेच 10वी व 12वीमध्ये विशेष प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सोसायटीच्या वतीने शैक्षणिक साहित्य देत सत्कार करण्यात आला. यावेळी नाटळ सहकारी सेवा सोसायटी अध्यक्ष NB Sawant, उपाध्यक्ष तुकाराम नाटळकर, उपसरपंच पंढरीनाथ तायशेटे, गटसचिव गौरव सावंत, संचालक मिलिंद डोंगरे, किशोर परब, दत्ताराम खरात, दीपक पांगम, दशरथ सुतार, प्रतिभा कुडतरकर, चंद्रकांत सुतार, संतोष खरात, सेल्समन राधिका कुडतरकर, प्रगतशील शेतकरी मनोज सावंत, सुभाष घाडीगावकर, विश्वास सावंत, सचिन सावंत, साबाजी सावंत, दयानंद घाडीगावकर, अर्जुन दळवी, सभासद ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.